इथे तुम्ही पाहू शकता की किती पाणी आहे. एवढ्या पाण्यामध्ये ही शेवाळलेलं आहे पूर्णची पूर्ण हिवाली जमीन. आणि एवढ्या शेवाळलेल्या जमीनमध्ये सुद्धा तुम्ही जर पाहतो म्हटलं तर अशा शेवाळलेल्या जमीनमध्ये जर पाहतो म्हटलं तर असे पात्या आणि फुलं लागणं शक्य नाही आहे. पण तिथे काय केलेलं आहे, तिथे आम्ही एक नियोजन केलेलं होतं. जेव्हा पहिला खताचा डोस द्यायच्या पहिले RPS 76 आणि हे जे प्रॉडक्ट आहे आपलं आलं, त्याला आपण म्हणतो की सॉईल इन्व्हेस्टमेंट टेक्नॉलॉजीवर काम करणारं, त्याचं नाव आहे सॉईल गार्ड, हे प्रॉडक्ट आहे. तर हे प्रॉडक्ट आणि सॉईल गार्ड आणि RPS याच्यामध्ये मिक्स करून आपण याच्यात ड्रिंचिंग दिलेली होती, म्हणजे खताचा डोस करायच्या पहिले. तर तुम्ही पाहू शकता याचाही काय रिझल्ट आलेला आहे. तर झाड पहा तुम्ही कशा प्रकारे होते. म्हणजे सॉईल गार्ड आणि RPS ची जर आपण जर ड्रिंचिंग जर केली तर कसा याच्यामध्ये रिझल्ट तुम्हाला मिळते, तर हे तुम्ही पाहू शकता. झाड ह्या लेवलचं आहे, जे की आपण म्हणतो की छातीभर झाड जे होते तर ते आदर्श झाड असते. तर अशा प्रकारचं हे आदर्श झाड झालेलं आहे. आणि याच्या फांद्याची संख्या पण, ब्रँचेस खूप जबरदस्त तरीकेनं खूप मस्त असे ब्रँचेस याचेवाले झालेले आहे आणि पाते फुले पण खूप मस्त याला लागलेले आहे. एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू आपण पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आणि पुढच्या एखाद्या नवीन प्लॉटमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।